नमस्कार, सविता's किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर दोन हजार पंचवीसमधली महाशिवरात्री येत आहे सव्वीस फेब्रुवारीला आणि ह्या महाशिवरात्रीनिमित्त मी आज इथं उपवासाची खूप साधी, सोपी आणि खूप जुनी रेसिपी बनवणार आहे. तर त्याच्याकरता आपण इथे एक बाऊल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी दही घ्यायचं आहे. दही चांगलं ताजं आणि घट्ट दही आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर एक वाटी दह्यासाठी तुम्ही एक वाटीच साबुदाणा घ्यायचा आहे. साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. आता आपण ह्या दह्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि एक चमचा साखर घालायची आहे. साखर आवडत असेल तर तुम्ही इथं साखर घाला, नाही घातली तरी चालेल. आता दही खूप घट्ट आहे, त्याच्यामुळे आपण ह्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आणि परत ह्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी ताकासारखं आपल्याला मिश्रण करायचं नाही आहे, ताकापेक्षा थोडंसं जाड ठेवायचं आहे. आणि आता मिश्रण आपलं हे तयार झालेलं आहे. आणि इथे मी साबुदाणा दोन ते तीन तास पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. खिचडीसाठी थोडा भिजत ठेवला आहे आणि त्याच्यासाठी तर निम्मा मी निम्म्या साबुदाण्याचा आता इथे मी ही रेसिपी बनवणार आहे. आणि साबुदाणा आपण आता ह्याच्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि खरोखर पोटाला खूप थंडावा भेटतो आणि करायला तर खूपच सोपा पदार्थ आहे. आता इथे आपण तडका पळीमध्ये एक टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपण जिरं घालायचं आहे. तर जिरं तुम्हाला उपवासाला चालत असेल तरच घाला. जिरं चांगलं तडतड फुटलं की आपण त्याच्यामध्ये चांगल्या चार पाच हिरव्या मिरच्या कट करून घालायच्या. झणझणीत अशी फोडणी आपण ह्याच्यावरती घालायची आहे. नंतर ह्याला व्यवस्थित असं आपण ह्याला मिक्स करून घेऊया. तुम्हाला ह्याच्यामध्ये दाण्याचा कूट वापरायचा असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता. मला आवडत नाही आहे, त्याच्यामुळे मी अख्खे शेंगदाणेच घालणार आहे. चव छान लागते. आणि ही रेसिपी माझ्या आजीच्या आणि चुलतीच्या काळातली आहे. म्हणजे ते लोकं साबुदाणा सकाळी शेतावर जायच्या अगोदरच ताकामध्ये थोडंसं मीठ आणि लाल मिरच्या हाताने चुरून त्या ताकामध्ये टाकायचे, त्यातच कच्चा साबुदाणा टाकायचे, डब्याला झाकण लावून ते शेतावरती घेऊन जायचे. मस्त दुपारपर्यंत साबुदाणा छान फुलायचा आणि ते तसंच खायचे. म्हणजे कधी कधी तेल वगैरे नसायचं ना, त्याच्यामुळे ते लोकं असं बनवायचे एकदम साध्या पद्धतीने. आता सर्विंग आपण छान असं करून घेतलं आहे. वरून आपण खारे शेंगदाणे लावून घ्यायचे आहेत. तर या महाशिवरात्रीला तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.